हॅलो मैत्रिणींनो, मी स्नेहा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खरवस. मी खरवस ही रेसिपी खरवसच्या दुधापासून बनवलेली आहे. इथे वेगळ्या प्रकारचा चीक घेऊन खरवस बनवलेला नाही आहे मी. इथं चिकाचं दूध मिळतं आणि कोणत्याही तुम्ही डेअरीमध्ये गेला तर तुम्हाला तिथं भेटतं, आरामात भेटतं. त्यांना सांगायचं की आम्हाला खरवस करण्याचं दूध द्या, म्हणजे त्यांनी तुम्हाला समप्रमाणात प्रमाणात असून घातलेलं ते मिळून जातं, तिथं भेटतं. मी शहरामध्ये राहते तरीही आम्हाला इथं दूध घरी दिलं जातं. आम्ही घरचंच दूध घेते, त्यांच्याकडे मला घरगुती दूध भेटलं, हे चिकाचं दूध. ह्यापासून मी तुम्हाला खरवसची रेसिपी करून दाखवणार आहे. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटलं तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. हे दूध आहे. मी ते रात्री मला दूध दिलं होतं त्यावेळेलाच ते दूध दिलं होतं. आता बघू शकता किती दाट आहे बघा हे दूध. आणि मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि असं त्याला चीक आहे आणि दूध आहे. ते चिकाचं दूध त्यांनी मिक्स करूनच दिले होते. त्यामध्ये मला काही वेगळं चीक मिक्स करून प्रमाणाचं तुम्हाला सांगायची जरूरत नाही पडली. इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि तेवढं गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसूनही घेऊ शकता. मी काय करते, ते गूळ त्यामध्ये कालून चांगलं एकजीव करून घेणार आहे. आता पाहू शकता हे दूध पण खूप जाडसर आहे. त्याची बघा मलाई त्या पळीला लागलेली आहे. आता हे दूध मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. पाहू शकता, जर ह्याच्यामध्ये आता पाणी घालायचं नाही, पाणी घातलं का नाही तर खूप पातळ होऊन जातं, त्यासाठी पाणी घालूया नको. आणि हे एवढं पुरं गूळ घालून द्यायचं आहे मला. तुम्हाला चवीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला केवढं गूळ किंवा गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही ते गूळ घेऊ शकता. आणि परत आता मी यामध्ये सर्व गूळ घालून देणार आहे आणि परत मी ते आता चांगलं मिक्स करून घेणार आहे. मी हाताने कालवून त्याला एकजीव करून घेणार आहे. तुम्ही ते गूळ किसूनसुद्धा घालू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये साखरही घालू शकता. साखरेनेही खूप छान येतं, ते पांढरं शुभ्र बनतं खरवस. आणि जरा गूळ घातला ना तर थोडंसं अप व्हाईट कलरमध्ये होतं. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेत आहे चांगल्या प्रकारे. आता मिक्स करून घेऊन त्याच्या ज्या गुठळ्या राहतात ना गुळाच्या, त्या सगळ्या फोडून मी सगळं मिक्स करून घेतलेली आहे. आता पाहू शकता इथं मिक्स होत आहे. तुम्ही जर एक एकदा काय होतं गुळामध्ये ना मिक्स केल्यामुळे बघ त्याच्यामध्ये ना थोडंफार कचरा राहतो, तो सुद्धा तुम्ही तो गाळून घेऊ शकता. मी इथं गाळलेलं तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, मी ते गाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही वेलची पूड घालून द्यायची आहे आणि ते ही वेलची पूड घातलं ना तर त्यामध्ये एक छान असं छान वाटतं, दिसायलाही खूप छान वाटतं, सुरेख वाटतं. आता मी पुन्हा आणि मिक्स करून घेणार आहे. त्याच्यात थोडाफार गुळाचे जे खडे राहतात ना ते थोडेफार राहिलेले ते मिक्स करून घेत आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ते आपल्याला आता भांड्यामध्ये घालून द्यायचं आहे. मी पुढील दाखवेलप्रमाणे करू शकता. तुम्ही हे कुकरमध्ये लावत असाल तर त्याला शिट्टी लावायची नाही. एक एक ते काय करतात, शिट्टीही लावतात आणि शिट्टीही लावत पण नाहीत, परंतु मी शिट्टी लावून करलेलं आहे. हे 3 शिट्ट्या काढायच्या. जसं आपण कुकरला भाताला कुकर लावतो ना तशा प्रकारे आपण ते खरवस लावून देणार आहोत. खाली पाणी ठेवायचं आहे कुकरमध्ये आणि त्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये घालणार आहोत ना त्या भांड्यामध्ये आपल्याला ते दूध घालून द्यायचं आहे. आणि परत आपल्याला जसं आपण भात लावतो त्याप्रमाणे ते त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर ते आपल्याला त्याच्या 3 शिट्या काढायच्या आहेत, जेणे काय होईल, आपलं खरवस लवकर बनेल. अशाच प्रकारे करा आणि तुमचं खरवस खूप छान बनेल. आणि जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली असेल तर तुम्ही माझ्या कमेंटला येऊन नक्की सांगा आणि कशी वाटली माझी रेसिपी ही माझ्या चॅनलला येऊन नक्की कमेंट करून सांगा. ही आता माझी तिसरी शिट्टी होत आहे. आता आपल्याला शिट्टी काढून द्यायची आहे. शिट्टी काढून जेव्हा कुकर थंड होतो तेव्हाच आपण शिट्टी काढायची. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता पाहू शकता थोडंफार त्या खरवसच्या वर दुधावर जरासं पाणी जमल्यासारखं वाटत आहे ना, कारण की ते गुळाचं पाणी त्याच्यावर साचलेलं आहे. ज्यावेळी आपण फ्रीजमध्ये ठेवतो मग त्यानंतर ते घट्ट होतं आणि त्यानंतर तुम्ही जाळीदार कट करण्यासाठी ते रेडी होतं. आता पाहू शकता, आता मी हे फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून दिलेलं होतं. आता तुम्ही छान प्रकारे कट करू शकता आणि त्याची तुम्ही कापही बनवून सर्व करू शकता. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कट करा. आता मी ते कट करून दिलेले आहे आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ही तुम्ही मला नक्की सांगा. Thank you. अशाच रेसिपी आणि असेच माझे नवीन नवीन माझ्या कलेक्शनमधले माझे हॅबिट्स बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.